नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला एक अशी भाजी दाखवणार आहे की बऱ्याच जणांना ही भाजी म्हणजे काय माहीत नाही. तर प्रत्येकाच्या घरी ज्या वड्या बनवल्या जातात ना, तर त्याच्याच कंदांपासून आज ही भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे आहे अरबीचे कंद. अरबी म्हणजे काय, तर अरबी म्हणजे जे आपले आळूचे पानं असतात ना, तर त्याच्याच खाली हे कंद येतात आणि जवळपास हे बटाट्यासारखेच कंद असतात, पण चव थोडीशी वेगळी असते. तर हे कंद आहे ना, तर तुम्हाला आता पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात मार्केटमध्ये येतात. तर हे तसे बाराही महिने मिळतात, पण पावसाळ्यामध्ये जास्त प्रमाणात येतात. तर ते आपल्याला आधी कंद आपल्याला साळण्याआधी आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे, कारण कंदांमध्ये खूप चिकटपणा असतो आणि तो चिकटपणा जर हाताला असे जसे आपले रताळे असतात ना, तसाच चिकटपणा ह्या कंदांमध्ये असतो. म्हणून तेल लावलं ना तर हात चिकट होत नाही. थोडंसं तेल लावून घ्या. आणि दोन पद्धतीने इथे मी तुम्हाला साळून दाखवणार आहे. आधी पिलरनी साळून बघत बघितलं तर मला ते साळायला थोडंसं अवघड वाटलं, तर सुरीनी द साळलं तर ते पटकन साळलं गेलं. म्हणून सुरीनी साळण्याची ही जी पद्धत आहे ना, अगदी सोपी आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला साळून घ्यायचे आहे कंद आणि ते नंतर आपल्याला कट करून घ्यायचे आहे, गोल गोल बटाट्यासारखे कट करून घ्यायचे आहे. तर त्याआधी आपल्याला पाणी घ्यायचं आहे एकीकडे आणि पाण्यामध्ये आपल्याला हे कंद क गोल गोल चकत्या करून बटाट्याच्या चकत्या कशा करतो तशाच पद्धतीचे त्याच्या चकत्या करायच्या आहे. तर आता इथे तुम्हाला मी अरबीचे काय काय फायदे आहे ना, तर ते सांगणार आहे. तर अरबी हे ब्लड प्रेशर कमी करण्याचं काम करतं, डायबिटीस नियंत्रित ठेवतं, रोगप्रतिकारक क्षमता वाढवतं. तर अरबीमध्ये व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सीचं प्रमाण भरपूर प्रमाणात आहे. तर मांसपेशी आपल्या मजबूत होते, त्यामुळे कॅन्सरला कॅन्सरसुद्धा त्यामुळे नियंत्रित होतं आणि वजन क सर्वात जास्त म्हणजे वजन कमी करण्याचं काम करतं. पण वजन कमी करण्यासाठी तुम्हाला अरबी जर खायची असेल ना, तर ती तुम्ही कमी तेलामध्ये करा, तरच तुमचं वज वजन कमी करण्यासाठी फायदा होईल. तर इथे बघा, मी अशा प्रकारच्या जाडसर अशा चकत्या करून घेतल्या आहे आणि दोन ते तीन पाण्याने धुवून घेत घेतलेले आहे. कापलं की लगेच पाण्यात टाकायचं, म्हणजे त्या काळ्या पडत नाही. दोन ते तीन पाण्यात धु धुतल्यानंतर एका कुठल्याही कॉटनच्या कपड्या घ्यायच्या आणि त्या आपल्याला कोरड्या करून घ्यायच्या आहे. म्हणजे जेव्हा आपण तेलात टाकू ना, तर ते पाणी आपल्या तेल आपल्या अंगावर उडणार नाही, म्हणून हे कोरडे करून घ्यायचे आहे. तर बघा, इथे मोठे दोन चमचे मी तेल घेतलेले आहे. तर इथे बरेच लोक मोहरीचं तेल वापरतात, तर इथे मी आपलं घरातलं जे नॉर्मल रोज यूज करण्याचं जे तेल आहे ना, ते वापरलेलं आहे, कारण आमच्याकडे मोहरीचं तेल कोणी खात नाही. पण तुमच्याकडे जर मोहरीचं तेलात खात असेल ना, तर शक्यतो मोहरीच्या तेलाचाच वापर करा, त्यामध्ये ती भाजी खूप छान लागते. पाच मिनटं आपल्याला इथे हे अरबी सॅलो फ्राय करून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर जे तेल शिल्लक राहील ना तर त्यामध्येच आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे, म्हणजे जास्त दुसरे तेल आपल्याला वापरण्याची गरज पडणार नाही. सुरुवातीला तुम्हाला वाटलं असेल की खूप तेल घातलेलं आहे, पण जे शिल्लक तेल राहतं ना त्यामध्येच आपल्याला भाजी करायची आहे. म्हणजे एकूण मी दोन चमचे तेल वापरलं होतं, तर यामध्ये मी ते एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा वापरणार आहे. बरेच लोक फक्त ओवा वापरतात, पण इथे मी दोन्ही वापरलेलं आहे. ओवा हे गॅस कमी करण्याचं काम करतं, म्हणून ह्या भाजीमध्ये ओवा घालून घ्यायचा, मोहरी अजिबात घालायची नाही. आणि दोन मोठे कांदे होते त्याची प्युरी करून घेतलेली आहे. तर मोठे दोन कांदे होते आणि प्युरी एकदम बारीक करायची आहे. नॉर्मली आपण ज्या भाग बऱ्याच वेळा प्युरी करतो ना थोडीशी जाडसर ठेवतो, पण या भाजीसाठी एकदम बारीक दळून घ्यायची आहे. आणि एक चमचा आलं लसूण पेस्ट मी टाकलेली आहे. तुमच्याकडे लसूण जर तुम्ही ठेचून टाकला ना तर एकदम बारीक टाका आणि आलं किसून टाका थोडंसं. इथे दोन मी हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून टाकल्या आहे आणि दोन सुक्या मिरच्या. आता हे कांदा आणि हिरव्या मिरच्या, लाल मिरच्या ह्या सर्व आपल्याला एक मिनिटभर परतवून घ्यायच्या आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत बघा, कलर थोडासा असा चेंज झाला पाहिजे. आता त्यामध्येच आपल्याला दोन टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे, ती त्यामध्ये टाकलेली आहे. जसं आपण कांदा दळला आहे ना तशीच टोमॅटोची प्युरीसुद्धा दळून घ्यायची आहे. आता कांदा टोमॅटो हे चांगले आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तर कांदा टोमॅटो शिजवण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आधी, त्यामुळे कांदा कांदा टोमॅटो हे पटकन शिजल्या जातात मीठ टाकल्यामुळे. आता एक मिनिटभर मी कांदा टोमॅटो हे परतवून घेतले आहे आणि यामध्ये आता आपण काही मसाले टाकून घेऊ. तर मसाले आपल्याला खूप जास्त लागत नाही. तर अर्धा चमचा हळद, दोन चमचा धना पावडर आणि दोन चमचे लाल तिखट. तर एवढेच मसाले आधी आपल्याला टाकायचे आहे. खूप जास्त म मसालेदार सुद्धा ही भाजी नसते, याला खूप जास्त मसाले लागत नाही. तर आता हे मसाले टाकल्यानंतर परतवून घ्यायचे आहे. मसाले चांगले एकजीव करून घ्या आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे. एक ते दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून ग्रेव्ही छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर बघा दोन मिनटं झालेले आहेत. तर एक मिनिटानंतर मी चेक केलं होतं झाकण काढून परतवून परत एक मिनटं झाकण ठेवलं, असं एकूण दोन मिनटं झाकण ठेवून घेतलेलं आहे. आणि आता ह्या ग्रेव्हीमध्ये आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे जशी तुम्हाला दा किती दाटसर भाजी हवी आहे ना त्याप्रमाणे इथे तुम्ही पाण्याचा वापर करा. तर ही जवळपास मी भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाण्यासाठी बनवलेली आहे. तर त्यासाठी दोन ग्लास पाणी टाकलेले आहे आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला ग्रेव्ही दोन ते तीन मिनटं शिजवून घ्यायची आहे.
तर बघा ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे आणि ग्रेव्हीसुद्धा छान शिजलेली आहे. आता जी आपण अरबी फ्राय करून घेतली आहे ना ती यामध्ये आता टाकून घ्यायची आहे. तर अरबीमुळे वजन तर तुमचं कमी होतंच. आता इथे थोडेसे मसाले टाकून घेऊ. तर एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. शेवटी आपल्याला थोडंसं मीठ कमी टाकायचं, कारण आपण ग्रेव्ही शिजवताना थोडंसं मीठ टाकलं होतं ना, तर शेवटी टाकताना थोडंसं मीठ कमी टाकायचं. आता इथे ही भाजी आपल्याला आधी पाच मिनटं आपण शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर बघायची भाजी शिजली आहे की नाही. जर भाजी शिजली नसेल तर पुन्हा आपल्याला पाच मिनटं शिजवून घ्यायची आहे. थोडीशी भाजी शिजायला कसर आहे तर मी पुन्हा पाच मिनटं झाकून ठेवून घेतलं. तर एकूण दहा मिनटं आपल्याला ही भाजी शिजण्यासाठी लागलेली आहे. तर आता चेक करून बघूया भाजी शिजली आहे की नाही. तर आपली भाजी आता इथे छान शिजलेली आहे. आता शेवटी आपण यामध्ये थोडासा चाट मसाला म्हणजे अर्धा चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडरसुद्धा तुम्ही टाकू शकता किंवा अर्धा लिंबू पिळू शकता आणि थोडी कोथिंबीर. कुठली भाजी म्हटलं की कोथिंबीरीशिवाय भाजी ही पूर्ण होतच नाही. तर आपली इथं आता भाजी यामध्ये दो कोथिंबीर आणि चाट मसाला टाकल्यानंतर एक मिनिटभर आपल्याला फक्त वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान भाजीला तरी सुटलेली आहे. पण ही अशी जी भाजी आहे ना हे तुमचं वजन कमी करणार नाही, पण वजन कमी करण्यासाठी तुम्हाला जी भाजी खायची आहे ना ती फक्त तुम्ही फ्राय करून खाल्ली ना तर शंभर टक्के तुमचं वजन यामुळे कमी होईल. तर याआधी पण मी तुम्हाला एक अरबीची भाजी दाखवलेली आहे, तर त्याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देणार आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. दोन प्रकारच्या ग्रे भाज्या मी आत्तापर्यंत तुम्हाला अरबीच्या दाखवलेल्या आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ. तर अशा प्रकारे ही अरबीची भाजी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून मात्र नक्की करा, कारण कुठलाही व्हिडिओ बनवण्यासाठी मेहनत खूप लागते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे वाजवायला विसरू नका.